Maratha क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं सकाळीच आपण बघितलं असेल का अजितदादा यांच्या देवगिरी बंगल्याकडे आम्ही निघालो होतो. त्या ठिकाणी पोलीस बांधवांनी आम्हाला अडवून म्हणजे एक प्रकारे आमचं आंदोलन त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. पण नंतर त्यांनी अजितदादांसोबत आमची या ठिकाणी भेट घडवून दिलेली आहे. आज अजितदादांना भेटल्यानंतर आता सविस्तरपैकी आम्ही त्यांच्या संग चर्चा केली की आज या महाराष्ट्रातला maratha समाज maratha समाजाला obc मधून आरक्षण भेटावं म्हणून मागणी करताय. आपल्या पक्षाची भूमिका दादा या ठिकाणी स्पष्ट करा असं आता दादांसंग चर्चा करत असताना त्यांना निवेदन पण दिलं आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगितलं पण. दुसरा विषय आम्ही त्यांना काढला की आपल्याच पक्षातले छगन भुजबळ साहेब आज maratha आणि obc वाद या ठिकाणी लावत आहे. दादा, भुजबळ साहेबांना तुम्ही या ताकीद द्या का विनाकारण दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम हे भुजबळ साहेबांसारखे लोक तुमच्या पक्षामध्ये ठेवू नका, कारण maratha समाज तुमच्यावर नाराज होत आहे. आता आम्ही दादांना या ठिकाणी निवेदन दिलंय, दादांना सांगितलंय का maratha समाजाला आमच्या हक्काचं आरक्षण लागतं आणि ते पण obc मधलं लागतंय. दादांनी ज्या पद्धतीनं काल उद्धव साहेबांनी सांगितलं माझी काय भूमिका आहे ती काय स्पष्ट करायची, ती मी या ठिकाणी पत्रकार बांधवांसमोर आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतो. काल उद्धव साहेबांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम maratha बांधवांनी ती भूमिका बघितलेली आहे. आणि आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का maratha क्रांती ठोक मोर्चा हे आंदोलन सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांच्या विरोधात तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे ती जाहीर करावं म्हणून हे ठोक मोर्चाने आंदोलन जाहीर केलेलं आहे. आज आम्ही अजितदादांची भेट घेतली. मंगळवारी आमचं आंदोलन या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण आम्ही जाब विचारण्यासाठी जाणार आहोत मंगळवारी. आणि मंगळवारीच शरद पवार साहेब यांना पण या ठिकाणी जाब विचारण्यासाठी जाणार आहोत. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याचा शेवट या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही बुधवारी जाणार आहोत.